एक अतिशय धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. kolkata येथील आरजी कार हॉस्पिटलमधील महिला ज्युनियर डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणात आता नवा ट्विस्ट आलाय. प्राथमिक शवविच्छेदन अहवालात डॉक्टरवर बलात्कार करून हत्या करण्यात आल्याचा संशय वर्तवला जातोय. रुग्णालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टरचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळून आला. प्रायव्हेट पार्टवरती जखमा आढळल्या, तिथं लिक्विडही सापडलं, ते तपासण्यासाठी पाठवण्यात आले. मृत तरुणीच्या चेहऱ्यातून रक्त वाहत होतं. मानेवर आणि उजव्या हाताच्या बोटावर जखमा आढळल्या. या प्रकरणी रुग्णालय व्यवस्थापनाची भूमिकाही संशयास्पद वाटतीये. मृत कनिष्ठ डॉक्टरच्या कुटुंबियांनी आरोप केलाय की रुग्णालयानं त्यांना त्यांच्या मुलीनं आत्महत्या केल्याची माहिती दिली होती. त्यांना ही घटना दडपायची होती. महिला डॉक्टरचा मृतदेह आढळल्यानं आरजी कार मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एकच गोंधळ केला. या घटनेमुळे संतप्त झालेले रुग्णालयातील कनिष्ठ डॉक्टर संपावरती गेले असून त्यामुळे रुग्णालयातील आपत्कालीन सेवा विस्कळीत झाली आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केलाय. हे निश्चितपणे आत्महत्येचं प्रकरण नाही असं एका पोलीस अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. प्राथमिक शवविच्छेदन अहवालात लैंगिक अत्याचारानंतर तिची हत्या झाल्याचं समोर येतंय. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध तळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर या प्रकरणात आणखी कलमं जोडली जातील असं पोलिसांचं म्हणणं आहे. या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेत. kolkata पोलिसांनी यासाठी एस आर टी स्थापन केलेली आहे. kolkata पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिला ज्युनियर डॉक्टरची बलात्कारानंतर हत्या झाल्याची शक्यता आहे. प्राथमिक चार पानी पोस्टमार्टम रिपोर्टनुसार मृताच्या प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव झाला होता आणि शरीराच्या इतर भागांवर जखमांच्या खुणा होत्या. रिपोर्टनुसार मृताच्या दोन्ही डोळ्यांमधून आणि तोंडातून रक्त वाहत होतं आणि चेहऱ्यावर आणि नखांवर जखमेच्या खुणा होत्या. याशिवाय तिच्या पोटावर, डाव्या पायावर, मानेवर, उजव्या हातावर, बोटांवर आणि ओठांवर जखमेच्या खुणा आढळलेल्या आहेत. मृताच्या मानेचं हाड देखील तुटलेलं आढळून आलं. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी असं सांगितलंय की ही घटना पहाटे तीन ते सहाच्या दरम्यान घटली घडलेली आहे. पोलीस संपूर्ण पोस्टमार्टम रिपोर्टची वाट पाहत आहेत. घटनास्थळी सापडलेला मृतदेह पाहणाऱ्या प्रत्यक्षदर्शनींचा जबाबही पोलिसांनी नोंदवलाय, ज्यामध्ये असं सांगण्यात आलंय की मृतदेह बाहेर काढताना महिलेनं गुलाबी रंगाची कुर्ती घातली होती. तिच्या प्रायव्हेट पार्टजवळ केसांची क्लिप पडली होती. मृतदेहाजवळ तुटलेला चष्मा पडला होता. मृतदेह सापडल्यावर गादीवर रक्ताचे डाग आणि केस आढळून आले. यावरून मृतानं पळून जाण्याची धडपड केल्याचं देखील समजतंय.